नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. माऊली म्हणतात, माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, सगळे काही चांगलेच होणार आहे. स्वामी म्हणतात, नाते तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. या ब्रह्मांडात फक्त एकच परमचैतन्याचा सत्ता आहे, ह्यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्या ही पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्टी सहज शक्य करते. लक्षात ठेवा, जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते. एकीकडे जिवंत माणसांना मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे माऊली म्हणतात, चुकीसाठी क्षमा करणाऱ्यांइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख होऊ नका. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारे गुरुच म्हणजे श्री स्वामी समर्थ. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्की असतो. गरज असते ती फक्त आणि फक्त संयम ठेवण्याची. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. जिथे संपते मर्यादा तिथून आपली साथ देतात स्वामी. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. तुमचं जीवन तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवनाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. आरंभ तू, अंत तू, शून्य मी, अनंत तू. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. प्रत्यक्षात जरी दिसत नाही तरी अप्रत्यक्षपणे सोबत असतात, ते म्हणजे आपले श्री स्वामी माऊली. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, कर्म जे तुम्ही दुसऱ्यासोबत करणार ते तुमच्यासोबतही होणार.
नाती ती जपा जी जिथे स्वामीचा चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्राबंध्य घडती ही माय. अरोविन काळ ना होई तयाला, परमक्तालाही भीती तयाला. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्यांच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाला, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन होईल. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य मीच करीन. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक आपण राहायचं. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदाच्या रात्री कोणीही झोपू शकत नाही. यालाच जीवन असे म्हणतात. स्वामी म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग तो आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो, काहीही होणार नाही. आणि उगाच कल्पनामध्ये अडू नकोस, निर्भय हो, भिवू नकोस. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला आपण लाचार बनवून घ्यायचं नाही. लक्षात राहू द्या, शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव नक्की येईल. भगवंतांच्या नामानेच अंतरंग शुद्ध बनते म्हणे. अरे तू मला माझ्या देवारात तर ठेवलंस, पण तू माझ्या विश्वास मग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावे, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाटही बघतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच त्यांच्या सोबतच असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस मात्र नका विसरू. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना, त्यांचे मोल कधी विसरू नका. मनासारखं कोणालाच जगता येत नाही. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्म. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काही फरक पडत नाही. लक्षात ठेवा, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त आणि फक्त तहान लागल्यावरच दिसतात. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मातच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा देण्यास येतात, तर काही लोक आपल्याला चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात खूप आनंद मिळतो. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाच घेऊ नका. आपल्या सुखाकरिता तुम्ही इतरांना दुखवू नका. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. बोलताना शब्दांमध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकत असतात. स्वामी म्हणतात, अपेक्षा करणे चुकीचे नाही, पण चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणे हे चुकीचे आहे. विश्वासातील असा एकच दरबार आहे जिथे कोणीच कधीच रिकाम्या हाती परत जात नाही, तो म्हणजे श्री स्वामी दरबार. फक्त गरज आहे ती निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धेची. आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्या मनाला लागेल असं बोलून दाखवू नका, कारण नियती बदला हे घेतेच. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यांमागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडं उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. स्वामी भक्तांनो, चांगल्या मनुष्याची पहिली आणि शेवटची ओळख हीच असते की तो कशाही लोकांचा सन्मान करतो ज्याच्याकडून त्याला काही मिळण्याची आशा देखील नसते. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचं दुःख जाणवत नाही. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, अक्कलकोटचे स्वामी नाही. या ब्रह्मांडात फक्त एकच परमचैतन्याची सत्ता आहे, ह्यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? माऊली स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, काही जमणार असं विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. समोरच्याला समजून सांगूनही तो समजतला नसला तरी स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, इथे वेळ वाया घालवायचा नाही. लक्षात राहू द्या, तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पण पाणी भरेल हे विचारांचं सामर्थ्य आहे. विश्वासघात हा शब्द ज्यांच्या डिक्शनरीत नसतो अशा निरागस माणसांच्या आयुष्यात विश्वासघाताचं वादळच येतं. एक ओढ आहे स्वामी भेटीची, विश्वास आहे एक दिवस नक्की पूर्ण होईल. ठाम राहायला शिका. निर्णय चुकली तरी चालतील, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येते. स्वामी भक्तांनो, चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही न कळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. चला मग दिवसाची सुरुवात या दिव्य मंत्रानेच आपण करूया. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे मी कधी कोणाचं वाईट केलेलंच नाहीये. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं नशीब नेहमी चांगलंच असतं. कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे का नाही, हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही. तू माझे मनापासून नामस्मरण कर, मी तुला प्रसन्न होईल. कोठेच एवढा आनंद मिळत नाही जेवढा आनंद स्वामींच्या दरबारात गेल्यानंतर मिळतो. ओठात एक आणि पोटात एक असं कधीच वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. दिसायला जबरदस्त असणं हे आपल्या हातात नसतं. विचारांची भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षणच असतं. जेव्हा परीक्षा तुमची घेतली असते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे. वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतात, पण एक तोच समर्थ आहे जो आयुष्यभर सावलीसारखा सोबतच असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, ज्याला उगम नव्हता त्याला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण का देहभान विसरून तू हळुवार येईल आणि मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला आत्मनिर्भर व्हायचं असेल तर आवश्यक आहे. देव कोणाचे वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांची वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत देखील नाही. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव मदत करतोच. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून त्याच रस्त्याने चालत राहणे हे मात्र चुकीचेच असते. विश्वास ठेवा, श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नाहीत. स्वामींचं नाव मुखात असले की कितीही मोठे संकट आले तर त्यांच्यावर मात होते. हीच स्वामी नामांची ताकद आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काही करा पण मन माझं विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेत आहे त्यात खंड पाडू देऊ नका. न कळत काही चूक होत असतील तरी त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशीच राहा. स्वामी भक्तांनो, जर तुमची काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.
देवाला आपण घाबरलो नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर सामान्य जीवन जंतू आहोत. लक्षात असू द्या, कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्दच म्हणजे श्री स्वामी समर्थ. का भरकट आहेस, सावर स्वतःला, मी तुझ्यात आहे, ठणकावून सांग तुझ्या मनाला. स्वामींचा आशीर्वाद असेल तर वेळ काय, नशीब पण बदलू शकते. आपल्यात लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखता आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही. लक्षात राहू द्या, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात त्याची क्षमता असते. स्वामी म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कसं कळते? संयम ठेवला की प्रयत्न करीत राहिला तर कितीही वाईट परिस्थिती असो, मार्ग हा निघतोच. मी जर तुम्हाला तुमचे खरे प्रेम परत मिळवून दिले आहे तर त्याची कदर करा, कारण प्रेम हे प्रसादासारखे असते. होणाऱ्या वेदना मनाला टोचणाऱ्या झाल्या की माणूस दगड होतो आणि त्या दगडाला आयुष्यात कधीच पाझर फुटत नाहीत. वेळ काढून बोलणं, वेळ घालवण्यासाठी बोलणं एवढा फरक समजला की आयुष्य कळतं. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. माणसाने वेळेसोबत चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्यासोबतच ठेवावे. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीच शिकवू शकत नाही. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बालाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमीच चांगलाच होतो. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. काळजी घ्या असं सांगणाऱ्यांपेक्षा निश्चित राहा, मी पाठीशी आहे असं सांगणाऱ्या भेटायला नशीब लागतं. रडू तर येत होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातले जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो. स्वामींच्या मठात एक छान पाटी लिहिलेली होती, कोणत्याही क्लेश मनात न ठेवता आत या, तुम्ही पाप करून थकला असाल, पण मी माफ करून थकलो नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. जगातला सर्वात पहिला, जगात कुठले पण नाते असो, त्यात विश्वास आणि वेळ या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या असतात. या नसल्या की नात्यात तडा जातो आणि मग ते नाते हळूहळू संपून जाते. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्यात भवसागरातून तरूनही जल आणि यशस्वीही व्हाल. मी स्वामींना विचारले की मी चुकीची नसतानाही लोक मला चुकीची ठरवतात, असे का माऊली? यावर स्वामी हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख प्रत्येकाकडे नसते. बाळा शांत राहा. आता कोणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती परिणाम करून घ्यायचा हे निश्चितच आपल्या हातात आहे, हे आपण ठरवायचं असतं. माऊली म्हणतात, मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवले आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी उभा असतो. गुरुसेवेची घ्या रे तुम्ही आण, सापडेल तुम्हाला गुरुकृपेची खाण. नित्य करील जो गुरुस्मरण, गुरुस कसे पडेल त्याचे विस्मरण. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसळावे लागते, अगदी तसेच नामात सर्व कृपा दडलेली आहे. ह्या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्यावेच लागेल. प्रत्येक क्षणाला महाराजांचे नामस्मरण सुरू. स्वामी म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून आठवण बघ, मी आहे तुझा विश्वास. गरज नाही लागत कोणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामीसोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामीसोबत असताना कशाला कोणाची वाट बघावी, का उगाच कसली काळजी करावी. स्वामीसोबत असताना सामोरे जातो मी हसत संकटांना, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. तुझ्या चरणी ठेवून माथा, धरावे तुझे पाय, आयुष्याचे सार्थक करेल स्वामी माय. कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आनंदी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी सर्वसाक्षी अनंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं, म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच शाश्वत, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं असतं. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. अर्थाचा अर्थ जाणून न घेता अनर्थ करणाऱ्या लोकांच्या नादी लागून वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले बरे. नेहमी देवावर विश्वास ठेवा, कारण अजूनही काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे गुगलवर सापडत नाहीत.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.